महाराज की जय. अत्रि अनुसया माये की जय. आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्त. देवदत्त देवदत्त नाम हो स्मरा, देवदत्त देवदत्त नाम हो स्मरा, तेने दिगंबर प्रभू येती हो घरा, तेने दिगंबर प्रभू येती हो घरा. भेदभाव अहंपणा फार वाढला, योग याग धर्म नेम सर्व बुडाला. आता तरी ज्ञानबोध हाती घ्या जरा, आता तरी ज्ञानबोध हाती घ्या जरा, तेने दिगंबर प्रभू येती हो घरा, तेने दिगंबर प्रभू येती हो घरा. तर सर्व जीवात्मे आनंदाचे लेकरं आहेत. मग हा भेद भाव कसा वाढला? तर सर्व आपण देह अभिमानात जगतो आहे. आपण स्वाभिमान सोडला म्हणून भेदभाव आपल्यामध्ये वाढलेला आहे. कुणाला ज्ञानाचा अभिमान, कुणाला गायनाचा अभिमान, अनेक प्रकारचे अभिमान मनुष्य अंगी बाळगतो. देहाचा धर्म काय आहे, जीवाचा धर्म काय आहे, हे योग काय आहे, हे नामस्मरण काय आहे, कशासाठी आहे, मनुष्य सर्व विसरून गेला आहे. हे म्हणून या जीवाला ज्ञानाची अत्यंत जरूरत आहे. ज्ञानानेच जीवाचे स्वहित होते. म्हणून नेहमी सत्संग ऐकला पाहिजे, ग्रंथ ऐकला पाहिजे, परज्ञान कशाला म्हणतात याचे श्रवण केले पाहिजे, मनन केले पाहिजे, चिंतन केले पाहिजे व आनंद प्रभूचा निज ध्यास केला पाहिजे, तरच दत्तप्रभू आपल्या घरी येतील. म्हणूनच देवदत्त देवदत्त नाम हो स्मरा, तेने दिगंबर प्रभू येती हो.